उन्हाळा सुरू झाला की बाजारात भरपूर कैऱ्या दिसतात. या कैऱ्या काही महिनेच मिळतात, पण याची चव व आस्वाद पूर्ण वर्षभर घेता यावा म्हणून आपण याचे वेगवेगळे साठवणीचे पदार्थ बनवून ठेवतो. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे कैरीचा मुरांबा. जेवणाची चव वाढवणारा, वर्षभर टिकणारा, तुमच्या आमच्या आवडीचा कैरीचा मुरांबा. नमस्कार, मी श्रद्धा, Shraddha's Dream Kitchen And Vlogsमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज आपण कोणतेही प्रिझर्वेटिव्ह किंवा फूड कलर न वापरता अगदी नॅचरल पद्धतीने कैरीचा मुरांबा कसा बनवायचा ते बघणार आहोत, जो कोणीही सहज बनवू शकतो. इतकी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मुरांबा बनवण्याकरता इथे मी 1 किलो तोतापुरी कैऱ्या घेतल्यात. तोतापुरी कैऱ्याऐवजी तुम्ही राजापुरी कैरीसुद्धा घेऊ शकता. या दोन्ही कैऱ्या मुरांबा बनवण्याकरता वापरल्या जातात. या कैऱ्यांना मी स्वच्छ धुवून पुसून घेतले. आता याची सालं व देठं काढून टाकायची आणि याला स्वच्छ करून घ्यायचं. अशा प्रकारे मी सर्व कैऱ्या सोलून घेतल्यात. आता यांची देठंसुद्धा काढायची आहेत आणि यांना मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. इथे मी कैरीचे मोठे तुकडे करते, असेच मोठे तुकडे करायचे. तुम्ही जर कैरीचे खूप जास्त बारीक तुकडे केलेत तर शिजल्यानंतर याचा पूर्ण गाळ किंवा लगदा होतो, म्हणून कैरीचे लहान तुकडे न करता अशा प्रकारे मोठेच तुकडे करायचे. हा कैरीचा मुरांबा कमी साहित्यात अगदी झटपट बनतो आणि इतका मस्त दिसतो की बघता क्षणी खावासा वाटेल. इथे मी सर्व कैऱ्यांचे असे मोठे तुकडे करून घेतल्यात. अशा प्रकारेच तुकडे करायचे. आता कैरी सोलून कट करून झाल्यानंतर हिला मोजून घ्यायची, म्हणजे यात साखर योग्य प्रमाणात घालता येते. आपण 1 किलो कैरी घेतली होती. सोलून कोय काढून कट केल्यानंतर आपली कैरी 800 ग्राम झाली आहे. आता यात मी तेवढीच साखर घालते, म्हणजे 800 ग्राम कैरी करता 800 ग्राम साखर वापरायची आहे. साखरेचं आणि कैरीचं प्रमाण समान ठेवायचं आहे. इथे मी एका कढईत पाणी उकळत ठेवलं आहे. यात थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता यात कापलेल्या कैरीचे तुकडे घालायचे आहेत आणि यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण 3 ते 4 मिनटं कैरीला या पाण्यात शिजवून घ्यायचं आहे. कैरीला खूप जास्त शिजवायचं नाही, फक्त कैरी थोडीशी नरम झाली की हिला काढून घ्यायचं आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता 4 मिनिटांनंतर आपली कैरी 70% शिजली आहे. आता या कैरीला गरम पाण्यातून काढून एका चाळणीवर काढून घ्यायचं आहे, म्हणजे यातलं सगळं पाणी निथळून जाईल. इथे मी अशा प्रकारे सगळ्या कैऱ्या चाळणीवर काढून घेतल्यात. आपल्या कैरीतलं पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण याला लागणारा पाक बनवून घेऊया. त्याकरता इथे मी एका कढईत 800 ग्राम साखर घालते आणि यात साखर बुडेल इतपत यात पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून मीडियम गॅसवर हिला शिजवून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे पाण्यात विरघळली की याला थोडंसं शिजवून ह्याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे.
साखर पाण्यात पूर्णपणे विरघळल्यानंतर याला मी 5 मिनिटं छान उकळी काढून घेतली आहे. आपला एक तारी पाक तयार झाला आहे बघण्याकरता पाक थोडा थंड करून असं 2 बोटामध्ये घेऊन चेक करायचं, याची एक तार बनते म्हणजे आपला एक तारी पाक तयार आहे. आता यात मी थोडंसं केशर घालते, यामुळे आपल्या मुरंब्याला मस्त असा रंग व फ्लेवर येईल. आता गॅस स्लो करून यात शिजवलेल्या सर्व कैऱ्या घालायच्यात आणि यांना मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. शिजवलेल्या कैऱ्या पाकात घातल्यानंतर कैरीचं पाणी पाकात उतरल्यामुळे पाक सैल होतो. तुम्ही बघू शकता आपला पाक पूर्णपणे सैल झाला आहे. याचा पुन्हा एक तारी पाक होईपर्यंत याला आपण शिजवून घ्यायचं आहे. आपण जर कैरीचं पाणी सुकवून याचा एक तारी पाक नाही बनवला तर आपला मुरंबा वर्षभर टिकणार नाही, म्हणून यातलं पाणी आटवून यांना पुन्हा एक तारी पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला पाकाला भरपूर फेस आला आहे. हे सगळं कैरीतलं पाणी आहे. या पाण्याला आपण पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं शिजवल्यानंतर यातला फेस कमी झाला आहे. आता यात मी 2 ते 3 दालचिनीचे तुकडे घालते, 4 हिरव्या वेलच्या यांना मी थोडासा फोडून घेतले आणि याचसोबत 7-8 लवंगा घालायच्या आहेत आणि यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या सर्वांना मीडियम गॅसवर पुन्हा एकदा 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पाकातला पाण्याचा अंश कमी झाल्यामुळे पाक घट्ट झाला आहे आणि आपली कैरीसुद्धा छान ट्रान्सपरंट झाली आहे. तुम्ही बघू शकता आपला पाक घट्ट होऊन पुन्हा यात एक तार बनते. यापेक्षा याला अजून शिजवायचं नाही, कारण थंड झाल्यानंतर हा पाक थोडा अजून घट्ट होतो. आता गॅस बंद करून याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. मुरंबा थोडा थंड झाल्यानंतर यात मी एक लिंबाचा रस घालते, यामुळे आपण जी यात साखर घातली याचे क्रिस्टल होणार नाही आणि मुरंब्याची टेस्टसुद्धा अजून वाढेल. लिंबाचा रस घातल्यावर ह्याला व्यवस्थित मिक्स करून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपण कोणताही फूड कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह न वापरता अगदी नॅचरल पद्धतीने मस्त चवीचा सुंदर पिवळ्या रंगाचा कैरीचा मुरंबा बनवला आहे, तोही अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही याला थेपला, चपाती किंवा ब्रेडसोबतसुद्धा खाऊ शकता. मुलांना चपातीसोबत टिफिनमध्ये दिलात तर ते सुद्धा आनंदाने खातील, इतका टेस्टी बनतो हा मुरंबा. मग तुम्ही सुद्धा यावर्षी अशा साध्या सोप्या पद्धतीने कैरीचा मुरंबा नक्की बनवा आणि तो कसा झाला हे मला कमेंट करून जरूर सांगा. वर्षभर साठवण्याकरता याला स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीत भरून ठेवायचा. हा मुरंबा फ्रीज बाहेरसुद्धा वर्षभर छान टिकतो. कैरीचा सीझन संपल्यानंतरही तुम्ही अशा प्रकारे वर्षभर कैरीच्या पदार्थांचा आनंद घेऊ शकता. आणि तुम्हाला आपली आजची साधी सोपी कैरीच्या मुरंब्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छानशा रेसिपीसोबत पुन्हा लवकरच भेटू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.